नमस्कार. आजचे पंचांग शुक्रवार 31 मे 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव राहो. Panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच अंगांबद्दल माहिती, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर आवश्यक बाबींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 31 मे 2024, दिन शुक्रवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम, विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता, तर सूर्यास्त सकाळी 7, संध्याकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी 1 वाजून 51 मिनिटांनी 1 जूनला, तर चंद्रास्त दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी अष्टमी सकाळी 9 वाजून 38 मिनिटांपर्यंत, नक्षत्र शतभिषा सकाळी 6 वाजून 14 मिनिटांपर्यंत, त्यानंतर पूर्व भाद्रपद नक्षत्र, योग विष्कंभ संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांपर्यंत, करण कौलव 9 वाजून 38 मिनिटांपर्यंत, त्यानंतर 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत तैतील करण. चंद्र राशी कुंभ रात्री 11 वाजून 10 मिनिटांपर्यंत, त्यानंतर मीन राशी चालू होत आहे. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 34 मिनिटांपासून ते 5 वाजून 17 मिनिटांपर्यंत. या वेळेत जे सिनियर लोक आहेत त्या लोकांनी सकाळी लवकर उठून पूजापाठ करावे, त्यांनी फायदा होतो. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12 वाजून 10 मिनिटांपासून ते 1 वाजून 3 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 48 मिनिटांपासून तर 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त रात्री 7 वाजून 11 मिनिटांपासून ते 7 वाजून 33 मिनिटांपर्यंत. अमृतकाल रात्री 9 वाजून 16 मिनिटांपासून ते रात्री 10 वाजून 47 मिनिटांपर्यंत. गोधूल मुहूर्त या काळात केर कचरा घरात काढू नये, काढल्यास लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. तसेच या काळात भोजन वर्ज्य करावे. राहुकाल सकाळी 10 वाजून 57 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 36 मिनिटांपर्यंत. या काळात कोणतेही महत्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल 7 वाजून 39 मिनिटांपासून ते 9 वाजून 18 मिनिटांपर्यंत सकाळी. यमगंड दुपारी 3 वाजून 54 मिनिटांपासून ते 5 वाजून 33 मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशा शूल पश्चिम, पश्चिम दिशेला शक्यतोवर जाऊ नये, जाणे वर्ज्य करावे, गेल्यास कामात अडथळे येतील.
आज मी तुम्हाला पुन्हा, आज शुक्रवार आहे तर या कारणाने मी तुम्हाला पुन्हा माझा एकच महत्वाचा जो लक्ष्मी प्राप्तीसाठी वेदिक स्विचवर्ड आहे तो पुन्हा सांगू चाहेल. तो म्हणजे श्रीम श्रीम श्रीम. तुम्हाला करावायचे आहे सकाळी सूर्योदयाचा पासून एक तासात, म्हणजे जो शुक्राचा होरा, शुक्रवारी पहिला तास जो असतो, प्रथम प्रहर, प्रथम तास तो शुक्राचा होरा असतो, तो सकाळी सूर्योदयापासून चालू होईल एक तासामध्ये. त्या काळात तुम्हाला कमलगट्टा माला तुमचा जो असेल तर सर्वप्रथम जे लोक याचा जाप करणार असतील त्यांनी 1008 वेळा श्रीम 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 याचा 1008 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दररोज 108 वेळा कमीत कमी श्रीमचा जप करायचा आहे. ज्या लोकांना पैशाची चणचण आहे, पैशाच्या संदर्भात त्यांचे काही प्रॉब्लेम सुरू असतील किंवा तुम्हाला एखादी महत्त्वाची वस्तू घ्यायची आणि ज्याच्यात खूप पैसा लागणार असेल, अशा महत्त्वाच्या गोष्टींसाठी सुद्धा देखील तुम्ही श्रीम या वेदिक स्विचवर्डचा वापर करू शकता. याने तुम्हाला पैशाच्या संदर्भात तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला जर समजून एखादं निगोशिएशन करत असाल तर बेस्ट पॉसिबल प्राइसमध्ये ते निगोशिएशन होईल. एखादी जमीन खरेदी आहे किंवा कोणता एखादा प्लॉट फ्लॅट खरेदी आहे किंवा तुम्ही शेअर मार्केटसाठी पण श्रीमचा वापर करू शकता. जर शेअर मार्केटमध्ये लोक असतील तर त्यांनी डाव्या हातावर ग्रीन पेनाने $517 लिहिण्याचे आहे. $517 हा नंबर लिहायचा आहे आणि श्रीम श्रीम श्रीमचा जप जेवढा जमेल तेवढा करायचा आहे. सर्वप्रथम 1008 वेळा शुक्राच्या होऱ्यामध्ये म्हणजेच सूर्योदयापासून एक तासात करायचे आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपणाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आज आपला शुक्रवार लक्ष्मी देवीच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.